नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर आपले स्वागत करते. सध्या बऱ्याच नॉनव्हेज हॉटेल्समध्ये मेनू कार्डवर इतर मेनूप्रमाणे अळणी भात हाही एक स्पेशल नॉनव्हेज मेनू असतो. बिर्याणीप्रमाणे बरेच जण या अळणी भातालाही पसंती देतात. तर आज आपण चिकन अळणी भात कसा बनवायचा हे पाहणार आहोत. यासाठी ना कुठले वाटण लागते ना कुठले मसाले, करायलाही अगदी सोपा, चवीलाही खूपच टेस्टी आणि आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारा, नॉनव्हेज थाळीमध्ये भाव खाऊन जाणारा अळणी भात कसा बनवायचा हे आपण पाहूया. अळणी भातासाठी आपल्याला लागणार आहे चिकन, इंद्रायणी तांदूळ, चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, चिरलेली कोथिंबीर, तेल, तूप, हळद, मीठ, तमालपत्र, जिरी, लवंग, मिरी, हिरवी विलायची, मसाला विलायची, दालचिनी हे खडे मसाले. सगळ्यात अगोदर चिकन स्वच्छ धुवून घ्यायचे व चिकनमधले पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे. हाताने चिकनला हळद मीठ लावायचे. हाताने चिकनला सगळीकडून छान हळद मीठ लावले जाते. पाच मिनिट चिकन असेच मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचे, नाही ठेवले तरी चालेल. पाच मिनिट झालेत, आता आपण चिकन शिजवून घेऊ. गॅसवर पातेले गरम करायला ठेवायचे. पातेले गरम झाले की त्यात तेल टाकायचे. तेल गरम झाले की तेलामध्ये कांदा टाकायचा. आपण येथे एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. कांदा परतत आला की त्यात आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण परतले की त्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन टाकायचे. चिकन छान हलवून घ्यायचे. चिकनवर चिरलेली कोथिंबीर टाकायची व परत एकदा चिकन हलवून घ्यायचे. चिकनवर झाकण एखादे ताट ठेवावे. त्यामध्येच पाणी गरम करायला ठेवायचे, म्हणजे चिकनलाही हळदी मिठाचे पाणी सुटेल व ताटामधले पाणीही गरम होईल. गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे चिकन खाली लागणार नाही. पाच मिनिट चिकन असेच झाकून ठेवावे. पाच मिनिटांनंतर चिकन परत एकदा हलवून घ्यायचे.
चिकनला मिठाचे पाणी सुटायला लागले. ताटातले पाणी गरम होईपर्यंत चिकन आपण झाकून ठेवू. सहा ते सात मिनिटात पाणी छान गरम होते. चिकनलाही अंगचे बरेच पाणी सुटले. त्यामध्ये आपण हे गरम पाणी ओतूया. परत एकदा चिकन हलवून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवायचं. चिकनमध्ये पाणी ओतल्यावर गॅस एकदम फुल ठेवायचा. आळणी भात हा आपल्याला पूर्णपणे चिकनच्या पाण्यामध्ये शिजवायचा असतो, म्हणून चिकन शिजवताना त्यामध्ये जास्त पाणी टाकायचं. येथे आपण परत पाणी गरम करायला ठेवू. तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये पाणी गरम करून तेही चिकनमध्ये टाकू शकता. हे गरम पाणी परत आपण चिकनमध्ये टाकूया. चिकनमध्ये पाणी टाकताना भात शिजवण्यासाठी तुम्हाला किती पाणी लागेल याचा अंदाज घेऊनच पाणी गरम करायला ठेवायचे. चिकन शिजेपर्यंत परत झाकण ठेवायचे. साधारणतः पंचवीस ते तीस मिनिटात चिकन शिजते. आता आपण चिकन शिजलं का ते चेक करूया. चिकन छान शिजलंय. आता आपण गॅस बंद करूया. आता आपल्याला इथे चिकनचे पीस आणि अळणी पाणी हे दोन्ही वेगवेगळं करून घ्यायचं आहे. येथे आपण चिकनचे पीस व अळणी पाणी वेगळं करून घेतले. अळणी भातामध्ये चिकनचे छोटे छोटे पीस असतात, हाडे अजिबात नसतात, म्हणून आपल्याला या पिसांमधून हाडे बाजूला करायचे आहेत. चिकन गरम आहे ते थोडे थंड होईपर्यंत आपण तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ धुवून चाळणीवर निथळत ठेवायचा. चिकनही थोडं थंड झालंय, त्यातील हाडे हातानेच किंवा चमच्याने अशी वेगळी करून घ्यायची.
चिकनचे असे बारीक तुकडे करून घेतलेत. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यात तेल टाकायचे. तेल गरम झाले की त्यात जिरे, लवंग, मिरी, दालचिनी हे सगळे खडे मसाले टाकायचे. मसाले तडतडले की त्यात कांदा टाकायचा. चिकन शिजवताना आपण जेवढा कांदा टाकला होता त्याच्या दुप्पट कांदा आपल्याला इथे वापरायचा आहे. आणि भाताची टेस्ट ही कांदा व खडे मसाले यामुळे वाढते. कांदा पटकन परतला जावा यासाठी आपल्याला यावर थोडे मीठ टाकायचे. कांदा अर्धवट परतला की त्यात तूप टाकायचे. तेलाऐवजी तुम्ही पूर्ण तूपही वापरू शकता. आलं लसूण पेस्ट टाकायची. हळद टाकायची म्हणजे कांदा पांढरा दिसणार नाही. त्यानंतर चिकनचे तुकडे टाकायचे व तुपामध्ये छान परतून घ्यायचे. चिकनवरही थोडे मीठ टाकायचे म्हणजे चिकन चवीला छान लागेल. यानंतर धुतलेला तांदूळ टाकून परतून घ्यायचा. आळणी भातासाठी इंद्रायणी तांदूळच वापरायचा. हा चवीलाही खूप छान लागतो आणि याचा भात चिकटही होतो. चिरलेली कोथिंबीर टाकायची. आपण चिकन शिजवतानाही मीठ टाकले, त्यानंतर कांदा परततानाही मीठ टाकले, त्यानंतर चिकनचे तुकडे परततानाही थोडं मीठ टाकले. तुम्हाला वाटत असेल मीठ कमी पडले तर तांदळावरही मीठ टाकून घ्यायचे, पण भात खारट नाही करायचा म्हणून अंदाज घेऊनच मीठ टाकायचे. तांदूळ आता छान परतलाय, त्यामध्ये चिकनचे अळणी पाणी टाकायचे. आळणी पाणी जर थंड झाले असेल तर दुसऱ्या गॅसवर परत थोडे गरम करून घ्यायचे म्हणजे भाताला पटकन उकळी येईल. या पाण्यामध्ये भात आपल्याला एकदम मऊसूद शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटले भातासाठी एवढे पाणी पुरेसे होणार नाही तर परत दुसऱ्या भांड्यामध्ये थोडे पाणी गरम करून याच स्टेजला टाकायचे. गार पाणी अजिबात टाकायचे नाही.
उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा. भातावर झाकण ठेवायचे. भाताला उकळी आली की भात परत एकदा हलवून घ्यायचा, म्हणजे खाली लागणार नाही. आता गॅस एकदम कमी करून त्यावर हा भात झाकण ठेवून शिजवून घ्यायचा. तुम्ही कुकरलाही दोन ते तीन शिट्ट्या करून भात करू शकता. भात आपण चेक करूया. भातामध्ये थोडं पाणी दिसतंय. दोन मिनिटात भात तयार होईल. दोन मिनिट झालेत, गॅस बंद करूया. आपला गरमागरम अळणी भात तयार आहे, तो सर्व करूया. तुम्ही हा अळणी भात घरी एकदा तरी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही अळणी भाताची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.